सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले होते सहा आणि बघू शकता तुम्ही कस किती मस्त असा सूर्योदय व्हायला लागला होता. नेमका सूर्य असा उगवत होता आणि तेव्हा मी व्हिडिओ काढलेला आहे. आज बालदिवस होता आणि हे संध्याकाळचे पाच वाजले होते मी हे व्हिडिओ काढत होते तेव्हा. आणि नंतर मला आज दिवसभर विचार होते मुलांसाठी काय करायचं काय करायचं. मग नंतर ठरवलं की पावभाजी करू आणि मार्केटला गेले, मस्त भाजीपाला घेतला आणि नंतर त्यांचा फोन आल्यामुळं ते मला मुलांना घेऊन ये. मग शाळेत गेले, तिथे थोडा वेळ टाईम होता, शाळा सुटेल त्यामुळे थोडी बसले पाच मिनिटं. तर अशी शाळा बघून आपल्याला आपल्या लहानपणचे दिवस आठवतात, तसे मलाही आठवतात आणि असं वाटतं ना परत लहान व्हावं आणि शाळेत जावं, असं कुणाकुणाला वाटतं. आणि नंतर मग आम्ही घरी निघालो, अर्णवला घेतला आणि घरी चाललो होतो. फार दिवस मावळायला लागला होता, सहा वाजले होते, सहा साडेसहा वाजून गेले ते. मग अंधाराची भीती वाटली, मग घरी आले. भाजीपाला जो लागतो तो ठेवला आणि जो नाही लागत तो ठेवून दिला. नंतर उद्या उपवास होता त्यामुळे रताळे आणि मी साबुदाणा येताना आता घेऊन आले होते. आणि एक काम करायला गेलं तिथं चार पाच काम आपल्याला वाढत असतात नेहमीच. नंतर मग वा पावभाजीची तयारी करायला घेतली. आज मी फ्लावरऐवजी भा पावभाजीला कोबी वापरलेला आहे, कारण घरी नव्हता फ्लावर आणि मार्केटमध्येही नव्हतं, तिथं गेलं तर तिथं पण नव्हता फ्लावर. मग म्हणलं आज कोबी वापरू, मग कशी होते ते. मग मस्त सगळं बारीक करून घेतलं, कांदा टोमॅटो चिरून घेतला आणि बट मी तेलाऐवजी आज तूप आणि बटर वापरलेलं जास्त, कारण बटर जास्त छान लागतं तेलापेक्षा. चांगली भाजी होती पावभाजी मस्तपैकी. मग सगळं तेल गरम करून घेतलं ते बटर आणि त्यात कांदा टोमॅटो असं मस्त परतून घेतला. नंतर मग ते बारीक केलेलं सगळं बटाटा, सिमला मिरची हे सगळं, आणि त्यात आमचा वाटाणा विसरून आला होता. त्यांच्यानंतर त्यांनी वाटाणा आणला आणि मग तो शिजून परत तो नंतरच टाकला, आधी सगळं टाकून घेतलं. आणि अशी मस्त झाली होती आमची पावभाजी बिना फ्लावरची. आणि मुलांची तिकडे घाई चालली होती केक कापायची, त्यांना घाई झाली होती, मम्मी कधी केक कापते कधी केक कापते. आम्ही आज पहिल्यांदा असा केक कापायचा आम्ही हे केलं होतं, ह्याच्या आधी कधी नव्हता असा काही केक कापला. आज पहिल्यांदा आम्ही बालदिवस साजरा केला होता. पण मुलांना हे बघून खूप आनंद झाला होता पावभाजी आणि त्यांना असं म्हणजे उत्सुकता लागली होती की आपली मम्मी असं काहीतरी आपल्यासाठी करते. आणि मी मलाही करून छान वाटलं तसं काय मुलांसाठी मी कधीही आधी केलं नव्हतं असं. आणि मस्त झाली होती बिना फ्लावरची पावभाजी, टेस्टी टेस्टी. या तुम्ही पण खायला. आणि मुलांनी खूप एन्जॉय करत खाल्ली.